एक मंत्र सांगितला कानात, काय सांगितलं त्यालाच माहिती आहे. तो घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर बायकोला सांगितलं, म्हटलं मला आज खीर खाण्याची खूप इच्छा आहे. ती म्हटली चांगली गोष्ट आहे, आत्ता बनवते म्हटली, काय काळजी करू नका. मस्त दूध वगैरे मध्ये टाकून काजू बदाम मसाला पिस्ता वगैरे सगळ्या गोष्टी विलायची अशी मस्त खीर बनवायला लागली. पाच दहा मिनिट लागलंच खीर बनायला. तोपर्यंत यानं काय केलं, पूर्वीची घरं होते, असा मध्ये लाकूड असायचं, काष्टा असायचं, आडवं काष्टा. काहीतरी काम आहे म्हणून ते त्या ठिकाणी गेला. त्या दोन्ही पायी त्याला अशी अडकली आणि उलटा झाला. खीर घेऊन आल्याच्या नंतर ही बघते, म्हणे महाराज असं का करायला लागले? बघितलं, ते हलवते, जाग करण्याचा प्रयत्न करते, बोलते, उठा या खाली, खीर आणली तुम्हाला. तुम्हाला आता कळालं असेल. त्यानं श्वास कोंडून ठेवला, त्याला शिक्षा ती विद्या येत होते. ते मोठे मोठ्यानं बोलायला लागले, अहो उठा, तुमच्यासाठी खीर आणली, बघा खाऊन घ्या, तुम्हाला भूक लागली, आतापर्यंत किती बोलत होते, आता बनवून आणली, खाऊन घ्या. तो काहीच बोलत नाही. जवळ आली, पाहिलं, श्वास बघितला, बंद. त्याच्या लक्षात आलं, महाराज <laughs> बघा खरंय. हा, तिनं विचार केला, थोडस वाईटही वाटलं, कसं काय अचानकच यांचा जीव गेला असेल, काय झालं असेल, काय झालं असेल, काहीतरी झालं, पण यांचा जीव आता गेलाय. मग करायचं काय? आता जर मोठ्या मोठ्याने आरडावं, लोकांना गोळा करावं, तर पोटात भूक लागलेली आहे मरणाची. बरं सगळी लोक गोळा झाली, मग काय तो कार्यक्रम काय अर्ध्या घंट्यामध्ये उरकतो का? याला येऊ द्या, त्याला येऊ द्या, असं करता करता पूर्ण दिवस जाईल, दुसरा दिवस येईल, मग तोपर्यंत उपाशी राहावं लागून, भूक लागलेली आहे, पतीची वाटच बघत बसली होती, जेवण नव्हतं केलेलं. मग तिनं विचार, कोणी नाही तर घरामध्ये बघायला तर कोणी नाहीये. मग पतीला खाण्यासाठी मस्त वाटीमध्ये आणलेली खीर होती, गप्पा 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 तिनं खाऊन घेतली. आता यानं डोळे उघडून बघायचं हळूच कोण, आणि गुरुजी म्हणले ते खरं होतं. ध्यानात आलं त्याच्या, म्हणलं बघू आता पुढं काय काय होतंय आणखी बघूयाच. मग त्यानं काय करायचं, थोडा श्वास घ्यायचा, पंधरा मिनिट वीस मिनिट अर्धा तास झालं की त्यानं थोडासा श्वास घ्यायचा आणि पुन्हा कोंडून ठेवायचा. त्याला ती विद्या येतच होते.
तिनं मस्त खीर वगैरे खाल्ली, पोट भरलं, एक ढेकर दिला आणि मग आरडाओरडा सुरू केला. मग लोक गोळा झाले, सगळे एकत्र आले, बघाले काय झालं काय झालं, बघा म्हणे आतापर्यंत चांगले होते आणि एकाएकी त्यांचं बोलणं बंद झालं, गेले. मग त्याचे आई वडील सगळ्यांना बोलवलं. मग ते जे संपूर्ण पुढची जी आता विधी तुम्हाला माहिती आहे सगळं, त्याला असं ताटीवर झोपवलं. कोणी कोणी रडतंय मोठ्या मोठ्याने, आई मोठ्यानं ओरडायला लागली, वडील मोठ्या मोठ्यानं रडायला लागलेत, बहिणी आहेत, भाऊ आहेत, पत्नी आहे, तिचा आक्रोश तर फार गाव तिनं गोळा केला, खाल्लेलं होतं भरपूर, <laughs> रडायला ताकद पाहिजे ना. इतक्यात त्या ठिकाणी गुरुजी आले, त्याचे गुरुदेव आता स्मशानामध्ये उचलून नेणार. इतक्यात त्या ठिकाणी गुरुजी आले, म्हणे महाराज बघा तुमचे शिष्य काय झालं यांना, एवढे मोठे तुम्ही साधू आहात, संत आहात, संत महात्म्यांना मोठ्या मोठ्या विद्या येतात, मंत्र येतात, बघा काहीतरी ह्यांना जिवंत करता आलं तर करा. गुरुजींनी सांगितलं मी याला जिवंत करू शकतो म्हटले, माझा लाडका शिष्य आहे, याला मी असं मरू देणार नाही, मी जिवंत करणार याला. म्हणे मग काय करावं लागेल, एक काम आहे म्हटले, दूध घेऊन या. एका ग्लासामध्ये दूध आणलं, गुरुजींनी घेतलं, त्याच्या पूर्ण शरीरावरून असं दोन तीनदा फिरवलं, उगं फिरवलं आपलं असं दोन चार वेळेस असं फिरवलं, असं काहीतरी मंत्र म्हटला. लोकांना वाटलं आता काय करतात काय करतात, सगळे आश्चर्यचकित होऊन पाहत आहे. काहीतरी उगं मंत्र असा पुटपुटला आणि सांगितलं एका क्षणामध्ये हा आता जिवंत होणार आहे, फक्त एवढंच आहे, हे दूध जे पिईल तो मरणार आणि हा जिवंत होणार आहे. कोण पितंय सांगा तुमच्यापैकी, कोणी दूध घ्या, त्याचा जीव जाईल आणि याच्यामध्ये जीव येईल, हा जिवंत होईल. पहिल्यांदा ते दुधाचं ग्लास न्याला वडिलांकडं, म्हणे तुमचं काय आता वय झाले, घेऊन टाका एवढा दूध, तुमचा जीव जाई नका पण मुलाचा तर वाचेल. त्यांनी सांगितलं राहिलं उरलं सुरलं दहा पाच वर्षाचं जगू द्या ना, म्हातारपणी कशाला माझ्या बायकोला उगाच तुम्ही विधवा करून टाकता, तिचं कोण बघेल मग, मला नाही घेता येणार. आईकडे नेलं, आई म्हणाली मी जाईन मग, मी मी मेल्याच्या नंतर मग त्यांचं कसं होईल. झाले ढोंग सुरू, तिनंही घेतलं नाही.
पत्नीकडे नेलं, तिला सांगितलं तू घे बाई, मगापासून एवढं रडतेस, मोठ्यानं आक्रोश करतेस, तू हे दूध घे, तुझा जीव जाईन मात्र, पण तुझे पती वाचतील. तिनं सांगितलं हा असा आहे तसा आता गेलेलाच आहे आणि मी घेतल्यानंतर मी मरणार, मग ह्यो वाचून तरी काय उपयोग आहे? <laughs> मी तर मरणार ना, याला वाचवून काय फायदा आहे? मग जगून विधवा का व्हायना पण जिवंत तर राहीन. मी नाही घेत म्हटले, ते नाही घेतलं नाही, कोणी दूध घ्यायला तयार नाही. शेवटी सगळ्यांनी सांगितलं म्हणे महाराज तुमचा लाडका शिष्य होता, <laughs> तुम्हीच घ्या आता, नाहीतरी तुमच्या माग ना पुढे कोणी ब्रह्मचारी आहात तुम्ही, आम्हाला कोणीतरी आहे माग पुढं, तुम्ही घेऊन टाका, दूध घ्या. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, तुमचं नाव अमर होईल. शिष्यासाठी गुरूंनी प्राण दिला, तुम्हीच घेऊन टाका ना. गुरुजींनी सांगितलं. धन्य म्हटले तुम, काय शिष्य आहेत म्हटले बघा. आणि मग ते दूध घेतलं, गुरुजींनी पिऊन टाकलं. शिष्याच्या जवळ गेले आणि त्याला कानात सांगितलं, म्हणले आता बस झालं सोंग, जागे व्हा. कळालं का म्हणले कसं आहे ते, किती प्रेम आहे कुणाचं, समजलं का? कानामध्ये जाऊन सांगितल्याबरोबर जो जागा झाला, उठला. लोकांना आश्चर्य वाटलं, जिवंत झाला, जिवंत झाला. जिवंत कशाचा झाला? ह्यो सगळं ऐकत होता, पाहत होता सगळं. याच्या ध्यानात आलं, आपुले कोणीच नवती,
मज चालता प्रयाण काळी
मग चा मज चालता प्रयाण काळे, असता न दिसती जवळी, मृत्तिके मृत्तिका सांभाळी
आस्थान दिसते जवळ, मृतिके मृतिके कवळी, मृतिके मृतिके कवळी केली संकेताची.
कवळी. हा, तुकोबाराय म्हणतात ना, बैसता संतांचे संगती, कळू आले कमळापती. काय कळू आलं संतांच्या संगतीमध्ये बसून? आपुली कोणीच नवती, निश्चय चित्ती दृढ झाला. आपलं कोणी नाही जगामध्ये. औपचारिकता असते सगळी. हा माझा भाऊ, हा माझी ही माझी बहीण, हे पती, हे पत्नी वगैरे, हे जे संबंध नाते आहेत ते विशिष्ट मर्यादेपर्यंत असतात, नंतर काही राहत नाही. लक्षात ठेवा. कोण आहे शेवटी? गुरु आपले आहेत, संत आपले आहेत, देव आपला आहे. बाकी कोणी जगामध्ये खऱ्या अर्थानं आपलं नाही. खरं आपलं कल्याण करणारे, खरं आपल्यावर प्रेम करणारे कोणी नाही. या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे, ध्यानात आल्या पाहिजे.
याला म्हटलं जातं मग वैराग्य. आणि अशा वैराग्यानं जो परमार्थ केला जातो तो यशस्वी होतो, तो फलदायी होतो, त्याला परमार्थ म्हटलं जातं. कामनायुक्त, स्वार्थयुक्त, वासनायुक्त म्हणजेच वैराग्यरहित असा जो परमार्थ आहे, मग ते ध्यान असेल, धारणा असेल, नामस्मरण असेल, कथा श्रवण करणं असेल, कुठलंही साधन फल देऊ शकत नाही. म्हणजे उद्धार तर नाही करू शकत, तेवढ्यापुरतं पुण्य मिळेल मग थोडंफार, पण उद्धार नाही होणार, कल्याण नाही होणार. म्हणून वैराग्य मग सोडून द्यायचं का? सोडून नाही द्यायचं, वैराग्य धारण करायचं, शास्त्रोक्त पद्धतीने संसार करायचा, यथोचित मर्यादा सगळ्या संपूर्ण सांभाळून शास्त्रविधीने संसार करायचा, कर्तव्य सगळी पार पाडायची, भावाभावाचं कर्तव्य पार पाडायचं, धर्म येतो. पती पत्नीतलं कर्तव्य पार पाडायचं, धर्म येतो. सर्वांबरोबर धर्माने वागायचं, व्यवस्थित राहायचं. पण मनामध्ये कुठंतरी एक पक्क ध्यानात ठेवायचं की माझं कल्याण हे लोक कोणीच करणार नाहीत, यांच्याबरोबर मला तेवढ्यापुरता व्यवहार करणं गरजेचं आहे. माझं खरं कल्याण करण्यासाठी मला सद्गुरूंकडे जावं लागेल, मला देवाची भक्तीच करावी लागेल, साधना का, हे मनामध्ये पक्क असणं म्हणजेच वैराग्य आहे. अशा वैराग्यानं युक्त परमार्थ केला तर त्या ध्यानधारणेला फल प्राप्त होतं. म्हणून शुकदेवजी महाराज सांगतायत की हे असं वैराग्य अंतःकरणामध्ये धारण केल्याच्या नंतर मग हृदयामध्ये परमात्मा विराजित होतात. हृदयातलं विषयाचं आसक्तीचं मालिन्य जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्या मलिन हृदयामध्ये परमात्मा प्रकट होत नाहीत. वैराग्य धारण केलं, हृदय शुद्ध झालं, मन पवित्र झालं आणि त्या पवित्र मनामध्ये परमात्मा प्रगट होतात. आणि मग तिथून पुढे जी होते ती खरी भक्ती आहे. मग ती कशी साधना करायची, कशी भक्ती करायची, या ठिकाणी पुढे वर्णन येणार आहे. राजयोग, हटयोग आणि परमात्म्याच्या सगुण भक्तियोग, तीन योग या अध्यायामध्ये काही काही चार चार पाच पाच श्लोकांमध्ये सांगितलेत. सगुण भक्ती योगही आलाय आता सुरुवातीला पुढे, त्यानंतर राजयोगही आलेला आहे, हटयोगाचंही काहीसं वर्णन आलेलं आहे. आणि याद्वारा मग सद्योमुक्ती, इथंच असताना आपल्याला मोक्ष प्राप्त कसा करून घेता येतो याच आयुष्यात, याच जन्मात, त्याला सद्योमुक्ती म्हटलं जातं. आणि मग ही साधना करता करता क्रममुक्ती सुद्धा त्याला प्राप्त करता येते. म्हणजे इथून त्याला ब्रह्मलोकात जाता येतं, ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाचं आयुष्य आहे तोपर्यंत तिथं राहता येतं.
दिव्य अशा प्रकारचे सगळे त्याला जे विषय आहेत ते प्राप्तही होतात. आणि ब्रह्मदेवाच्या आयुष्याच्या नंतर महाप्रलयाच्या काळामध्ये त्या ब्रह्मलोकातील त्या योगी पुरुषांना ब्रह्मज्ञान होतं आणि मग ते मुक्त होतात. याला म्हटलं जातं क्रममुक्ती. क्रमाक्रमाने एका एका लोकामध्ये तो जातो. मग इथून हा योगी कसा, खूप छान वर्णन आहे बघा. आपण उद्या आपण हा अध्याय पूर्ण करणार आहे, पाहणार आहे कसा कसा त्याचा प्राण जातो, मग कुठं कुठं जातो, या लोकातून स्वर लोकामध्ये जातो, भुवर लोकामध्ये जातो, तिथं काय करतो, तिथून कुठं स्वर्गामध्ये जातो, तिथून आणखी वरी महर लोकामध्ये जातो, पुन्हा ब्रह्म लोकामध्ये जातो, क्रमाक्रमाने कसा जातो, कोणती साधना करतो, सगळं वर्णन आलेलं आहे. आणि मग ब्रह्मलोकात जाऊन तिथं तो मुक्त होतो, असं क्रमाने, असा क्रममुक्तीचाही विचार आलेला आहे. हा विचार आणि हा अध्याय आपण उद्याच्या पाठामध्ये पूर्ण करूया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.